आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा जळकोट तालुक्यातील बंजारा समाजाकडून आरक्षणासाठी ठाम भूमिका घेण्यात आली आहे महाराष्ट्र शासनाने नुकताच हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करून मराठा समाजास कुणबी मराठा नोंदीनुसार आरक्षणास शासन निर्णय काढला आहे त्याच न्यायाने बंजारा समाजालाही हैदराबाद गॅझेटमध्ये नमूद केलेल्या अनुसूचित जमाती नोंदीनुसार एसटी आरक्षण लागू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली या मागणीसाठी शेकडो कार्यकर्त्यांनी जळकोट येथील तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिले आरक्षणाचा शासन निर्णय तातडीने न काढल्यास सकल बंजारा समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आमचा कोणताही समाजाच्या विरोधात हेतू नसून आम्ही फक्त आमच्या हक्कांची मागणी करत आहोत असे यावेळी कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले या निवेदनावेळी के जळकोट तालुक्यातील सर्व बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता ताज्या घडामोडी समाजातील चळवळी आणि स्थानिक बातम्या पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून अद्ययावत रहा हो हो बंजारा जागा आज आम्ही जळकोट तालुका तहसीलदार यांना एसटी परवर्गामध्ये बंजारा समाजांना आरक्षण भेटावे म्हणून मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांना उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही तहसीलदारामार्फत निवेदन दिलंय कारण आमचा बंजारा समाज एसटी परवर्गामध्ये मागल्या काळामध्ये होता आणि हैदराबाद गॅजेट लागू केल्याबद्दल आमचाही समाज हैदराबाद गॅजेटमध्ये एसटी परवर्गामध्ये आहे तोच आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचा पाहिजे एवढ्या दिवस जो आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय इथून पुढे होऊ नये मुख्यमंत्री साहेबांना देखील आव्हान आहे आमचा समाज हा ऊस तोडून खाणारा समाज आहे काम करून खाणारा समाज आहे आणि आपल्या एसटी आरक्षणाचे जे, जे सूची आहेत त्याच्यामध्ये आमचा तांडा गावापासून वंचित आहे आमची बोलीभाषा एक आहे आमचा परिणाम सगळ्या भारत देशामध्ये एक आहे असे प्राचीन काळापासून आमचा जो समाज एकत्र वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या सूचीमध्ये केलेला आहे त्या ह्याच्यामध्ये आमचा समाज इथे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये टी परवर्गामध्ये लागू करावा हीच विनंती आहे जर आमचा समाजाला तुम्ही टी परवर्गामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर समावेश नाही केलात तर आम्ही रस्ता रोको करू आंदोलने करू सगळी मुंबई देखील बंद करण्याचा आमचा बंजारा समाजाची ताकद आहे जेवढा आमचा बंजारा समाज शांत दिसतोय तुम्हाला तेवढा आक्रमक देखील आहे हे तुम्ही मागील काळामध्ये पाहिलात आज आमचा बंधू विनोद आडे जिंतूर येथे सात दिवसापासून उपोषणला बसलेला आहे त्याकडे देखील तुमच्या सरकारची प्रतिनिधी आतापर्यंत इथे पोहोचत नाहीत म्हणजे का आमच्या समाजावर तुम्हाला आमचा समाज नपाय का तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती दिवस आमच्यावर तुम्ही अन्याय करणार आम्ही पाहत आलोय आमच्या बंजारा समाजावरच प्रत्येक वेळा अन्याय होतो तर हा अन्याय तुम्ही आता मोडीत काढून आमचा जो हक्काचा आरक्षण आहे एसटी आरक्षण तो आम्हाला देऊन तुम्ही न्याय द्यावा धन्यवाद आणि तुम्हाला सांगतो साहेब आमच्या समाजाची जो एक आमचा काल मुलगा बीड मध्ये एक आरक्षणासाठी देखील एक मैत झालाय त्याचा कस करणार त्यांच्या फॅमिलीचं काय माग त्यांचे लहान लहान मुलं त्यांचं काय तुम्ही यांना देखील आम्हाला त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये मदत देऊन त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचावी हे देखील विनंती आहे धन्यवाद तुमचा प्रत्येक अगदी कोणत्याही प्रकारचा इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुक वर आदर्श लाईव्ह न्यूज ला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत